नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तब्बल तीस असे अक्षर जुळवा आणि शब्द बनवा. मजेशीर हा व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. व्हिडिओ आहे अक्षरे जुळवा आणि शब्द ओळखा. सुरू करूया. बघा, या ठिकाणी हे तीन अक्षर आहेत, ना, ळ आणि र. कोणता शब्द तयार होऊ शकतो बघूया आपण. बघा, ना, र आणि ळ, कोणता शब्द तयार झाला? नारळ. अशा ळ, भू आणि जा या तीन अक्षरापासून कोणता शब्द तयार होईल विचार करा थोडासा. अगदी बरोबर, जा, भू आणि ळ, जांभूळ, बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. बघा, प, ळ आणि पी हे तीन अक्षर आहेत, कोणता शब्द तयार होईल ओळखा पाहू. अगदी बरोबर, पी, प आणि ळ, पिंपळ, अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. पा, क आणि ळ हे तीन अक्षर आहेत, कोणता शब्द तयार होईल बघा. क, पा आणि ळ, कपाळ, अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. ळ, बु आणि बु, तीन अक्षर आहेत, ळ, बु, बु, कोणता शब्द तयार होईल बघा. बु, दुसरा बु आणि ळ, कोणता शब्द तयार झाला? बुबुळ, बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. आ, ळ आणि या, तीन अक्षर आहेत, कोणता शब्द तयार होईल बघा. आ, या आणि ळ, कोणता शब्द तयार झाला? आयाळ, बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. सा, ळ आणि के, तीन अक्षर आहेत, कोणता शब्द तयार होईल थोडा विचार करा. बघा, के, सा आणि ळ, केसाळ हा शब्द तयार झाला, अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया. ळ, डू आणि गा, कोणता शब्द तयार होईल विचार करा. बघा, गा, डू, ळ, कोणता शब्द तयार झाला? गांडूळ, बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया. र, झू आणि ळ, तीन अक्षर आहेत, कोणता शब्द तयार होईल बघा. या ठिकाणी झू, र आणि ळ, कोणता शब्द तयार झाला? झुरळ, बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया. म, ळ आणि क, तीन अक्षर आहेत, ओळखा बघूया कोणता शब्द तयार होईल बघा. क, म ळ, कमळ. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. दु ळ आणि ता, तीन अक्षर आहेत. दु ळ आणि ता. ओळखा पाहू कोणता शब्द तयार होईल. बघा, तान, दु आणि ळ, तांदूळ. बरोबर. पुढचा शब्द बघूया. त ळ आणि पी, तीन अक्षर आहेत. त ळ पी. ओळखा बघा. पी त आणि हे ळ, कोणता शब्द तयार झाला? पितळ. बरोबर. पुढचा शब्द बघूया. भा ळ आणि आ, भा ळ आणि आ, कोणता शब्द तयार होईल? ओळखा बघू. बघा, आ भा आणि ळ, कोणता शब्द तयार झाला? आभाळ. बरोबर. पुढचा शब्द बघूया. का ळ आणि स, काळ स, तीन अक्षर आहेत. कोणता शब्द तयार होईल अर्थपूर्ण? बघा, स का आणि ळ, सकाळ. अगदी बरोबर. पुढचा शब्द बघूया. उ ळ आणि दे, उ ळ दे, कोणता शब्द तयार होईल अर्थपूर्ण? बघा, दे उ आणि ळ, देऊळ. अगदी बरोबर. पुढचा शब्द बघूया. र स आणि ळ, तीन अक्षर आहेत. र स ळ, कोणता शब्द तयार होईल? बघा, स र ळ, अगदी बरोबर, सरळ. पुढचा शब्द उ ळ आणि ख, उ ळ ख, तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? विचार करा जरासा. बघा या ठिकाणी उ ख आणि ळ, कोणता शब्द तयार झाला? उखळ. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया. प ळ आणि च, प ळ च, तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? बघा, च, दुसरं अक्षर प आणि तिसरं आहे ळ, कुठला शब्द तयार झाला? चपळ. अगदी बरोबर. पुढचा शब्द आ अळा आणि व, आ ळा व, तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? बघा, आ व ळा, अगदी बरोबर आहे, आवळा. पुढचा शब्द ळा व आणि का, ळा व का, तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? ओळखा बघू. बघा, का व ळा, कावळा. अगदी बरोबर. पुढचा शब्द पाहूया. व पी आणि ळा, व पिळा, कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? ओळखा पहा.
बघा, पी व आणि ळा, पिवळा, बरोबर. पुढचा शब्द बघूया. ब ळा आणि ग, ब ळा ग. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतो? बघा, ब ग आणि ळा, बगळा, बरोबर. पुढचा शब्द पाहूया. भ जा आणि ळा, भ जा आणि ळा, तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? बघा, जा भ आणि ळा, जांभळा, बरोबर. पुढचा शब्द बघूया. की को आणि ळा, की को ळा, तीन अक्षर आहेत. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? बघा, को की आणि ळा, कोकिळा, अगदी बरोबर. पुढचा शब्द प ळा आणि भो, प ळा भो. कोणता अर्थपूर्ण शब्द होईल तीन अक्षरापासून? बघा, भो प ळा, बरोबर, भोपळा, शाबास. पुढचा शब्द बघूया. ह सो आणि ळा, ह सोळा. कोणता शब्द तयार होईल? अर्थपूर्ण शब्द सो ह आणि ळा, सोहळा, बरोबर. पुढचा शब्द बघूया. व ळी आणि च, तीन अक्षर आहेत. व ळी च, कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? च व ळी, चवळी, बरोबर. पुढचा शब्द बघूया. सा ळी आणि ख, साळी ख. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल या तीन अक्षरापासून? बघा, सा ख ळी, साखळी, बरोबर. पुढचा शब्द कोपाळी, कोपाळी. कोणता शब्द तयार होऊ शकतो अर्थपूर्ण? बघा, पा को ळी, पाकोळी, बरोबर. पुढचा शब्द हाळी आणि हा ड, हाळी ड. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो या तीन अक्षरापासून? बघा, ड हा आणि ळी, डहाळी, सुपर. पुढचा शब्द द न्य ध आणि वा, द न्य ध आणि वा. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? बघा, ध न्य, धन्य वा आणि हे द, धन्यवाद. अगदी बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.